नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मी भरपूर फॉर्म भरलो होतो. आता ते फॉर्म अप्रूव्ह होणं सुद्धा चालू झालेलं आहे. मी तुम्हाला आपल्या स्क्रीनवरती दाखवणार आहे की मी किती फॉर्म भरलो होतो, त्यापैकी किती फॉर्मला अप्रूव्ह भेटलेला आहे, त्यानंतर किती फॉर्म इन रिव्ह्यूमध्ये आहेत, किती पेंडिंगमध्ये आहेत. याच्या आधी सुद्धा एक व्हिडिओ मी अपलोड केला होता, ज्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलं होतं की मित्रांनो, तुमचा फॉर्म फिल केल्याच्या नंतरची प्रोसेस, तुम्ही फॉर्म फिल केल्या गेल्या तुम्हाला पेंडिंग दाखवत होतं, त्यानंतर इन रिव्ह्यूमध्ये जाणार होता ॲप्लिकेशन, त्यानंतर अप्रूव्ह किंवा डिसअप्रूव्ह किंवा रिजेक्ट हे ऑप्शन आपल्याला अवेलेबल होणार होतं. तर मी जे काही फॉर्म भरलेलो आहे मित्रांनो, ते पहिले इन रिव्ह्यूमध्ये गेले आणि डायरेक्टली आता अप्रूव्ह सुद्धा माझ्या फॉर्मला भेटलेलं आहे. आणि त्याच फॉर्मसाठी मित्रांनो मी काय काय डॉक्युमेंट जोडलो होतो याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ डीपमध्ये लगेच मी अपलोड करणार आहे. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन सुद्धा दाबायला विसरू नका, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्या केल्या तुम्हाला त्याचा नोटिफिकेशन भेटेल आणि तुम्हाला सर्वात आधी पाहता येईल. तर वेळ न घालवता मित्रांनो, चला मी तुम्हाला आपल्या ॲप्लिकेशनवरती जाऊन दाखवतो की आपल्या फॉर्म किती अप्रूव्ह झाले आणि ते अप्रूव्ह होण्यासाठी किती दिवसाचा कालावधी लागला हे सुद्धा आपण पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. जर मित्रांनो तुम्ही फॉर्म भरल्याच्या नंतर तुम्हाला ॲप्लिकेशनवरती कळणार आहे की तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे का रिजेक्ट झालेला आहे. त्याच्यासोबतच मित्रांनो तुम्ही जो मोबाईल नंबर दिला होता त्या मोबाईलवरती सुद्धा एक OTP येणार आहे की त्या OTPच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला कळणार आहे की तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, रिजेक्ट झालेला आहे का डिसअप्रूव्ह झालेला आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी ॲप्लिकेशनमध्ये आलेलो आहे आणि हे एवढे फॉर्म भरलेले आहेत मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. इकडे नेक्स्ट पेजचं जे ऑप्शन दिलेलं आहे तुम्ही पाहू शकता. दोन पेजेस म्हणजे मित्रांनो मी भरपूर फॉर्म भरलेला आहे, त्यामुळे नेक्स्ट पेज हे देण्यात आलेलं आहे. तर आता यापैकी मित्रांनो तुम्ही पाहू शकता अप्रूव्ह कोणता फॉर्म झालेला आहे. इथे तुम्ही पाहून घ्या मित्रांनो, हा जो फॉर्म आहे मित्रांनो, हा फॉर्म इथे स्टेटसमध्ये तुम्ही पाहू शकताय अप्रूव्ह झालेला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय अशा प्रकारे. तर यासाठी मित्रांनो अप्रूव्ह होण्यासाठी किती कालावधी लागला तर मी यावरती क्लिक करून घेतो. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर. तर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय मी फॉर्म हा ओपन केलेला आहे. तुम्ही सर्वात पहिलं पाहून घ्या, मी जे काही डॉक्युमेंट अपलोड केलेलो आहे मित्रांनो ते सुद्धा इथे दाखवण्यात आलेले आहे. आणि इथे सर्वात महत्त्वाचा पॉईंट तुम्ही पाहू शकता ग्रीनमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इथे अप्रूव्ड दाखवत आहे. म्हणजेच मित्रांनो मी जे फॉर्म भरला होता ते फॉर्म अप्रूव्ह करण्यात आलेला आहे. काही फॉर्म इन रिव्ह्यू मध्ये आहेत आणि उद्या परवा मित्रांनो काही फॉर्म अजून अप्रूव्ह होणार आहेत. आता फॉर्म हे अप्रूव्ह होणे चालू झालेले आहेत मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकताय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत माझा पहिला फॉर्म हा अप्रूव्ह झालेला आहे. मित्रांनो मी जेवढे काही फॉर्म फिल केले होते त्यापैकी पहिला फॉर्म हा अप्रूव्ह झालेला आहे. काही फॉर्म इन रिव्ह्यू मध्ये आहेत आणि काही पेंडिंग दाखवत आहेत. तर येणाऱ्या एक ते दोन दिवसामध्ये मित्रांनो ते फॉर्म सुद्धा अप्रूव्ह होणार आहेत आणि ते झाल्याच्या नंतर सुद्धा एक व्हिडिओ येईल मित्रांनो. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. डीपमध्ये तुम्हाला सांगितलं जातं की त्या फॉर्मचे डॉक्युमेंट कोणकोणते अपलोड करावे लागतात. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.